जाता का 27 तारखेला?
जाच लागते. बार्टीचा पेपर आहे ना, 12,000 रुपये भेटतात ना महिन्याचे. 6 महिने 12 सकम 72.
अभ्यास झाला का?
अभ्यास करायला पाहिजे.
मग?
अंदाजे टोले कधी कामा येते?
हम्म?
अंदाजे टोले.
कॉम्प्रोमाइज, कॉम्प्रोमाइज नाही.
शिक्षणाशी कॉम्प्रोमाइज नाही.
हम्म.
जरी दुकान टाकली पण शिक्षणाशी कॉम्प्रोमाइज करायची नाही.
हम्म. हम्म.
समजलं? शिकाल तर टिकाल, नाही तर आयुष्यभर कढई घासाल.
अभ्यास तर लयच चिकाटी नाही.
जिद्द जिद्द अभ्यासाची, चिकाटी नाही पाहिजे.
रात्रीचे 3-3 वाजता उठूनच अभ्यास करतात.
हा, हे डोळ्याखाली सर्कल आले,
<laughs>
ब्लॅक सर्कल आले ब्लॅक.
हे बघा, हे इथे बसले, हे यायचे दुकान, इथे कामही करतात, रात्रीचे 3 वाजता उठून अभ्यासही करतात.
हे ब्लॅक सर्कल आले डोळ्याखाली.
रिंकल्स पडले म्हणतात डोळ्याखाली. आहे कोणी एवढं मेहनती माणूस?
कोण आहे?